बाजार सावंगी परिसरामध्ये रानडुकरांचा धुमाकूळ वाढला आहे. परिसरातील शेतामध्ये नवीन पेरणी केलेल्या पिकांचं या रानडुकरांनी मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याने शेतकरी देखील हवालदिल झालाय. तर नुकसान भरपाई देण्याची मागणी देखील आता शेतकऱ्यांनी केली आहे. बाजार सावंगी आणि परिसरातील ताजनापूर, येसगाव, दरेगाव, पाडळी, लोणी, बोडखा, रेल, इंदापूर, धामणगाव या परिसरातील शेतामध्ये नवीन पेरणी केलेल्या मका, कापूस, तूर, भुईमूग, सोयाबीन आणि इतर पिकांचं रानडुकरांनी मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. वन विभागाकडे या भागातील शेतकऱ्यांनी वारंवार लेखी आणि तोंडी तक्रार देखील केली होती, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. या भागातील काही शेतकऱ्यांनी वन विभागाच्या वेबसाईटवर ऑनलाईन तक्रारी केल्या, मात्र त्यांचीही वन विभागाने साधी दखल देखील घेतलेली नाही. शेतकऱ्यांच्या झालेल्या या नुकसानीमुळे शेतकरी देखील मेटाकुटीला आला असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना वन विभागाने मोबदला द्यावा आणि या रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.